तोंडलीची भाजी कशी बनवतात हे माहिती नाही आहे का? तर आज ही खास रेसिपी तुमच्यासाठी आहे. ज्यांना तोंडलीची भाजी करतात हेही माहीत नाही तेही एकदम योग्य पद्धतीने सुंदर भाजी बनवणार. तर त्यासाठी रेसिपी बघूयात. इथे मी पाव किलो तोंडली व्यवस्थित धुवून उभी चिरून कट करून घेतलेली आहे. तोंडली चिरण्याचे दोन प्रकार आहेत. एक तर तुम्ही अशा पद्धतीने उभे स्लाइस पाडून करू कट करू शकता किंवा गोल चकत्या व्हिडिओ दा मध्ये दाखवल्याप्रमाणे बनवू शकतात. तर एक साईडला कढई गरम करत ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली किंवा आवाज आला की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं थोडं लाल झालं की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची चार पाच पानं घालून घ्यायची. कढीपत्ता व्यवस्थित शिजला की त्याच्यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. हिरव्या मिरचीसाठी तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. चिमूटभर हिंग घालायची आणि इथे कांदा घालून घ्यायचा. कांदा इथे उभा चिरलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीकही चिरून घेऊ शकतात. त्यानंतर इथे एक मिनटं छान झाकून ठेवायचं. झाकून ठेवून झालं की नंतर परत एकदा चेक करायचं आणि परतून घ्यायचं. कांदा आपला थोडा लालसर झाला की त्याच्यामध्ये चिरलेली तोंडली घालून घ्यायची. तोंडली ही पाव किलो अर्धा किलो तुमच्या क्वांटिटीनुसार वाढवली तर त्याच्यामध्ये कांदाही थोडासा वाढवायचा आहे. तोंडली घातली की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कालथ्याच्या साहाय्याने. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातला की परत एकदा छानसं परतून घ्यायचं. तर इथे जेवढं परतणार तेवढं भाजीला चव जास्त येते. त्यानंतर इथे टोमॅटो आणि सगळं परतून झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ, अर्धा चमचा साखर आणि चिमूटभर हळद घालून घ्यायची आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर परत इथे पाच ते दहा मिनिटांसाठी ताटावरती पाणी घालून शिजत ठेवायचं. दहा ते पंधरा मिनटं या भाजीला शिजायसाठी लागतात आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं जेणेकरून ती खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. तर ही सुंदर फटाफट झटपट होणारी रेसिपी आहे. शिजतेही छान, कलरही छान येतो आणि जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच हेल्दीही आहे आणि टिफिनसाठी ही बनवू शकता, घरी लंच किंवा डिनरसाठीही बनवू शकता. हेल्दी रेसिपी आहे, कोणीही बनवेल अशी आहे आणि ही तब्येतीलाही चांगली आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करू शकता. तर ही रेसिपी आपली जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.